नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नेप्ती उप बाजार समिती आवारातील रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ झाला यावेळी खासदार डॉक्टर विखे पाटील शिवाजीराव कर्डिले आमदार संग्राम जगताप अक्षय कर्डिले विनायक देशमुख बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे उपसभापती रभाजी सुळ भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग आदींसह संचालक मंडळ व्यापारी आणि शेतकरी वर्ग उपस्थित होता बाजार समितीमध्ये सॉफ्टवेअर बसवले असून शेतकऱ्यांना आता थेट कांद्याचे वजन दिसणार आहे त्यामुळे लवकरच ऑनलाईन मार्केट सुरू होणार असल्याचे यावेळी बोलताना माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले म्हणाले त्याचबरोबर आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून नगर शहराच्या विकासासाठी मोठा निधी मंजूर होत असून विकसित शहर निर्माण होत आहे असे यावेळी बोलताना कर्डिले यांनी नमूद केले तर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या पणन विभागाकडून सुमारे चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच मार्केट मधील रस्त्यांची कामे मार्गी लागणार असल्याचे यावेळी बोलताना सभापती भाऊसाहेब बोठे म्हणाले बाजार समितीचे चेअरमन भाऊसाहेब बोठे व्हाईस चेअरमन रभाजी तुड केलो ते जे काय कवरेज काय रस्त्याच्या कामासाठी आ? नगर जामखेड रोडवर कधी आपण कारण फक्त कॉलनीचाच रस्ता कॉन्क्रिटक पाहायला मिळण्याचं काम होत होतं पण हायवे रस्ते सुद्धा आपण पाहतो का पा काँक्रिटकडे पाहायला मिळण्याचं काम झालंय सहाशे आणि सत्तावन्न कोटी रुपयाला मंजुरी मिळाली म्हणून आपल्या सगळ्याच्या वतीने खासदार साहेबांच्या मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्र सरकारला आपण एकच विनंती करतो अजून जर कदाचित आठ पंधरा दिवस जर कदा आचारसंहिता जर लांबवली तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध हो, भरणीचं आप काम शंभर टक्के त्या ठिकाणी होईल आता खासदार साहेबाच्या प्रयत्नातून आपल्या अब्दुल सत्तार साहेब त्यांचे जवळचे संबंध होते प्रेमाचे संबंध होते नामदार साहेबांनी त्यांना सूचना दिल्या सांगितलं आणि सात कोटी रुपयाचा आपल्याला आणि जे आपण आता नेत्री उपबाजार समितीमध्ये जे काही काम करणार आहे असे सात कोटी रुपयाचा निधी त्यांनी मिळून आपल्याला दिला त्याबद्दल त्यांनाही सुद्धा मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो कदाचित अजून काही वेळ जर मिळाला असता तर जे चोवीस कोटी कोटी रुपयाचा आता नेप्ती बाजार समितीने जे इस्टिमेट केलं त्याला सुद्धा आपण खासदार साहेब एकून परत एकदा आता ते खासदार होणार आहेत परत देशामध्ये त्या दे ठिकाणी सरकार येणार आहे आणि देशामध्ये सरकार आल्यानंतर ते परत केंद्रामध्ये मंत्री होणार आहेत परंतु मंत्री झाल्यानंतर आम्हाला मात्र काय विसरायचं काय काय काम करू नका आम्हाला जरी कदाचित तुमच्या मध्ये आम्हाला फिरता नाही आलं तरी व्याख्या आमची माग गाडी किंवा तुमच्या ठेवा हे अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी करतो आता निवड निवडणूक यायला काही कुठल्या प्रकारची मला असं वाटतं काय अडचण राहिली नाही आज राज्याने सर्वे केला केंद्राने सर्वे केला सर्वेमध्ये एक नंबरचं नाव मला वाटतं आपलं खासदार साहेबाचं आलं म्हणून अनेक जण त्या वलगण करण्याचं काम करत होते कोणी म्हणलं आता तिकीट मिळेल का कोणी म्हणलं आता तिकीट कापलं जाणार आहे तिकीट काय कुठल्या प्रकारचं मिळणार नाही कारण म्हणलं आता तिथं काय त्यांची लोकप्रियता संपली आपण साखर वाटवायच्या टायमाला लोकप्रियता पाहिली देवदर्शनाला लोकप्रिय राहिली आणि काल जे काय आता महिलांचा जो काही कार्यक्रम आपण सगळ्या तालुक्यामध्ये घेतल्यानंतर मा माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस पंचवीस हजार महिला तो मला सांगतो का हा सांस्कृतिक कार्यक्रम पाहायला हजर राहण्याचं काम होत आहे हे जे काही टीका टिपणी करतो जो आरोप करतोय ते कोण बोलतोय लोकात ना सर्व त्या ठिकाणी बोलण्याचं काम होतं आणि त्यांना त्या ठिकाणी काही वेळाला अलर्जी होण्याचं काम होत आहे म्हणून मी आपल्याला सांगतो का आता एक सगळ्याला विनंती करतो आता लय काय जिल्ह्याचा आढावा घेण्याच्या भानगडीत आपण काय करू नका शहरातल्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी शहराचं काम पाहावं नगर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी नगर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पाहण्याचं काम करावं आणि खासदाराला उद्या लोकसभेच्या निवडणुकीला नगर तालुक्यामध्ये नव्वद टक्के आपण मतदान मिळवून जाण्याचं काम केलं पाहिजे नाही आपण नुसतंच म्हणणार बोलणार आणि बोलल्यानंतर आपल्याला माहिती का आता काही मंडळी आपल्यातली काही लास वाटतं का आता कोणीतरी विरोधक उभं राहिलंच पाहिजे मग आता खासदार साहेबाला विरोधक नसल्याच्यामुळे आपल्याकडे नमस्कार चमत्कार होणार नाही आपल्यालाही त्या ठिकाणी माझ्या हज्या करायला मिळणार नाही तसे तुम्हाला माझ्या अजाकार्याला काय संधी मिळणार आहे त्याची काही काळजी करू नका त्याला तुम्हाला सांगतो का कोणी काही गरज नाही आता समोर कोण येत आहे अजूनही त्याची काही खात्री नाही आणि निवडणुकीला राहिले तीस दिवस चाळीस दिवस मी लोकसभा लढावली होती मला जर कदाचित सगळ्या तालुक्यामध्ये गेलो तर गावला कुठून रस्ता जातो ही कुठं मी पाहत नव्हतं डोळ्याला झापड लावून जसं कुठून यायचे तिकडे घेऊन जायचे मागा आणायचे आणि निवडणूक चालू झाल्यानंतर गावात कोणी मला भेटत नाही भेटले तर कधी कधी गावातून तू मला सांगतो लोक कटाळ्याला टाकून दिले त्यांची माझीच भेटघाट व्हायची त्यांनाच राम राम साम साम रा घालायचो आणि त्यांनाच राम राम साम साम घालून मी म्हणायचं आता त्यांना विचारायचं आपलं वातावरण कसं आहे ते म्हणले साहेब वातावरण अजून खूप चांगलं आहे पण थोडं संध्याकाळची व्यवस्था आपण जर जास्त केली तर अजून वातावरण चांगल्या प्रकारचं होण्याचं काम होईल अशा अनेक जणांनी वेगवेगळ्या प्रकारचा सांगण्याचा प्रयत्न केला लोकसभा मला असं वाटतं आपल्या सगळ्याच्या दृष्टीने इतकी काही सोपी नाही लोकसभेची निवडणूक फक्त विखे परिवाराशिवाय तिसरा कुठलाच माणूस करू शकत नाही आणि निवडून सुद्धा मोठ्या मात्र जखमी येतील मागच्यापेक्षा तुम्हाला सांगतो का ता आता मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळण्याचं काम होणार आहे त्याचं कारण हे आता तुमच्या पलीकून बसलेले आमदार तेच तुमच्या विरोधात होते आणि त्यांनी सुद्धा पाच लाख रुपये माताचा आकडा घेतला आहे आता ते तुम्ही एकत्र येते आणि मला आता जावायची कुठल्या प्रकारची अडचण काही राहिली नाही अजून प्रश्न मला असं वाटतं आता सुटण्याला काय अडचण मला असं वाटतं काय कुठल्या प्रकारची राहिली नाही आता मी तर सकाळी त्या ठिकाणी किंवा आमदार जावायचं काही काम केलं नाही परंतु ज्यांनी जावानी आणि काकानी शहरातल्या आल्यानंतर काही कार्यकर्त्याला वेगवेगळ्या माध्यमातून काही मदतीचा हात केला आणि मग आमचे बाबा खरसेसारखे त्यांनी सांगितलं का मला आमदार साहेबांनी जे मदत केली म्हणून मी थोडंफार त्यांना मदत करावंच लागेल आणि मग माझ्यावर त्याचा ठपका आला का खरडिवीस साहेबांनी काहीतरी सांगितलं मी कोणलाही खोटली गोष्ट काही सांगण्याचं काम काय केलं नाही मी पार्टी म्हणजे पार्टी पक्ष आहे म्हणजे पक्ष आहे हे भूमिका खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी घेण्याचं काम आता तुम्ही काय कुठल्या प्रकारची काळजी करू नका राहुरी नगर पाथडी मतदारसंघ असेल किंवा नगर शहर असेल तिकडे आता परत तुम्हाला इकडे येण्याची कुठल्या प्रकारची वेळ पाडणार नाही ज्या दिवशी तुम्हाला मताच्या पॅट्या उघडतील त्याच वेळाला तुमच्या लक्षामध्ये येईल इथं आपल्याला त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो याचा लीड कुठलाच तालुका आणि कुठला भाग मला असं वाटतं तोडू शकत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लिड तोडण्याचं काम होईल कारण आमदार संग्रामजीच्या नेतृत्वाखाली विकासाच्या कामाला मोठी चालना मिळाली गती मिळाली आणि त्याला तुमचा मोठा त्या ठिकाणी सपोर्ट त्यांना मिळाला म्हणून ते सुद्धा मोठा विकास आपण पाहायला मिळण्याचं काम होतं आम्ही इथंच ह्या समोरच उड्डाणपुलाच्या बऱ्याच वेळाला एवढं पोहतं भर नारळ फोडले पण आमच्या ज्या काहीतरी उड्डाणपूल झालं नाही आम्ही पाचपुते साहेब सांगायचो आता निवडणूक आली का पहिल्या उड्डाणपुलाचा आम्ही नारळ फोडायचो पाचपुते साहेबाला सांगितलं का तर आपण दोन तीन वेळाला नारळ फोडलाय आता आपण नारळ फोडं तर आपल्या डोक्यातच नाही लोक घालतील त्यामुळे आता काय या बांधत काय पडू नका परंतु त्याचा त्या ठिकाणी जे गोष्ट घडली नाही ती गोष्ट आपण घडलेली पाहायला मिळण्याचं काम झालं नगर सोलापूर रोड आपण सगळ्यांनी पाहिलं नगर सोलापूर रोडला जायचं हो तर काटा उभा राहत होता आज रोहित छत्तीशोधून जर कदाचित या खादा कार्यकर्ता जर नगरला आला तर माझ्या माहितीप्रमाणे वीज मुळून स... आता खासदार साहेब काय बोलणार नाही आणि आमदार साहेब सुद्धा काही बोलणार नाही परंतु मी त्यांच्या वतीने त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो सन्मानापासून सगळ्यांना धन्यवाद देतो आणि विशेष करून आपल्याला माहिती आहे का पण आता पाचची वेळ होती आणि आता पाचच्या वेळेच्या ऐवजी जवळजवळ सात वाजल्यात मला असं वाटत होतं का आता निसर त्या ठिकाणी शिवाजी महाराजाला हार घालू ना मला निघून द्यावं लागतं का काय परंतु तुम्ही मात्र त्या ठिकाणी काही ती गोष्ट काय केली नाही तुम्ही इतक्या वेळ थांबले त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि विशेष करून आता कृषी उत्पन्न बाजार संहितेचा सगळा आढावा बाजार समितीचे व्हाईस चेअरमन सोने सविस्तर खरं देण्याचं काम तिने खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी केलं आपल्याला माहिती आहे का गेली पंधरा वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीची काही जी काही का सत्ता आहे ती भानुदाजी कोतकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काकांच्या त्या ठिकाणी नेतृत्वाखाली आमच्या सगळ्या पुढाकाराने आपल्या नगर तालुक्याच्या जनतेने स्वतःच सत्ता देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलं सत्ता दिल्यानंतर आपण पाहिलं का गेली पंधरा वर्षापासून जे बाजार समिती आपल्या नगर बाजार समिती असेल नेप्टी बाजार समिती उप बाजार समिती असेल त्यामध्ये आपण पाहिलं का गेली पंधरा वर्षापासून आपण अतिशय चांगल्या प्रकारची प्रगती करण्याचा प्रयत्न केला मग आपण म्हणभाऊचा सभापती असताना जर आपण पाहिलं बाजार समितीमध्ये आपण रस्त्याचा प्रश्न असेल लाईटचा प्रश्न असेल महत्त्वाचा शिवाजी महाराजाचा पुतळ्याचा प्रश्न असेल हे सगळे तर मोठ्या प्रमाणामध्ये मला असं वाटतं त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होत गेलं परंतु आता बाजारापूर्वी पडायला लागली आपण पाहिलं जर कदाचित नगरच्या बाहेर जर कदाचित एखाद्याला निघायचं म्हटलं तर एक एक तास आपण पाहतो का मध्ये जामीन होण्याचं काम होत होतं मग आता भानभवला आपल्याला माहिती का त्यांचं काम आपल्याने सगळ्यांनी पाहिलं त्यांनी दूरदृष्टी ठेवून त्यांनी सांगितलं का आता आपल्याला बाजार समितीला आता उपज बाजार समितीला कुठंतरी जागा घ्यावा लागेल म्हणून त्यांच्या पुढाकाराने त्यांच्या प्रयत्नाने आपण मार नेपती बा बा त्या ठिकाणी जागा घेतली आणि एक वर्षामध्ये आपल्याला माहिती आहे का एवढं भव्य दिव्य मार्केट आपल्याला उपबाजार समिती उभा करण्याचं काम झालं आणि मी आपण पाहतो का आता प्रत्येकजण ज्या ज्या वेळेला आपण अनिमती उपबाजार समितीचे लोक येतात त्या त्या वेळेला मला असं वाटतं ही जी काय आपण उभा केलेलं जी काय का काम आहे त्याचं कौतुक मला असं वाटतं निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये होण्याचं काम आहे मग आता एवढं मोठं जर कदाचित आपण उभं करत असताना आपण स्व खर्चाने तर मला असं वाटतं काही एवढं मोठं काम तर काही उभं करू शकत नव्हतं परंतु ॲक्सिस बँकेकडून आपण काही कर्ज उपलब्ध केलं आणि मग आता काही कर्ज घेऊन आपण भव्य दिव्य आपण बाजार उप बाजार समिती निर्माण केली आणि जी शहरामध्ये आपण होणारी जी, जी काही गर्दी होती आपण आता त्या गर्दीचा विस्तारीकरण केलं आणि शहराच्या बाहेर आपण माझा पण कांदा अर्जन भाजीपाला अर्थ नेला आणि गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये कमी करून शेतकऱ्याची सोय आणि व्यवस्था निर्माण करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थाने कर केलंय परंतु आता हे करीत असताना पा आपण पाहिलं का आता कर्ज एवढं मोठं घेतलं असलं म्हणून त्या कर्जाची आपण आता फेड करता करता आपल्याला दहा वर्षाचा कार्यकाळ लोटण्याचं काम झालं आता जवळजवळ आपण पाहिलं का सगळं आता कर्जाची फेड पूर्णपणे करण्याचं काम आपण केलं आणि मग आता ते कर्जाचं काम केल्यानंतर त्यामध्येच मान्यपतीच्या उपबाजार समितीमध्ये एक सात एकरची आपण पाहिली का जागा त्याच्यामधून शिल्लक राहिली होती म्हणून आता त्या शिल्लक जागेवर आपल्याला इथं पण माहिती का कांद्याचं आपल्याला मार्केट अजून मोठ्या प्रमाणामध्ये उभा करावं लागेल परंतु ही करीत असताना जर पाहिलं तर आपण पाहिलं का जवळजवळ तेवीस ते चोवीस कोटी रुपये खर्च लागतो ला परंतु मधला करोनाकाचा दोन वर्षाचा काळ जर आपण पाहिला त्या करोनाच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे का शेतकऱ्याचा कुठल्या प्रकारचा माल येत नव्हता आवक येत नव्हती परंतु कर्मचाऱ्याचा पगार तर द्यावाच लागायचा आणि कर्मचाऱ्याच्याच पगाराबरोबर इतर जो काही लागणारा खर्च असेल तो खर्चसुद्धा आपल्याला देण्याचं काम करावं लागायचं दोन अडीच वर्षामध्ये आपण जे काही हप्ते भरायचे त्या हप्त्याला काही दृष्टी काही वेळाला अडचण येण्याचं काम झालं परंतु एवढी जरी कदाचित अडचण आली तरी आपण त्याच्यावर मात केली आणि ते कर्ज आपण काढलेलं आपण आता पूर्णपणे शंभर टक्के भरण्याचं काम केलं मग आता हे भरत असताना आपल्याला माहिती आहे का आता ज्या काय साथे करा असेल तिथं आपण आता कांद्याचा मोठ्या प्रमाणामध्ये परत प्रोजेक्ट उभा करण्याचं काम करतो आहे आता त्याचं जवळजवळ इस्टिमेट जर सांगायचं म्हणलं तर राभाजीनी जसं सांगितलं चोवीस कोटी रुपयाचा आज आपण पाहतो का त्याचं इस्टिमेट झालं परंतु आता इस्टिमेट चोवीस कोटी जर झालं तर आपल्याला माहिती आहे का ते एवढा निधी कुठून आणायचा कसं आपण बँकेचं कर्ज घ्यायचा याचाही प्रयत्न आपण खासदारसाहेबाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम करतो आहे मग आता का काय असतील ज्या ज्या वेळेला बाजार का समितीच्या काही अडचणी निर्माण होतात त्या त्या वेळेला आमदार साहेबाच्या प्रयत्नातून त्याच्या पाठपुरवातून बऱ्याच गोष्टी मार्गी लागण्याचं काम शंभर टक्के होण्याचं काम होत होतं आपण आता गेली दहा वर्षापासून आपण चितोटी पाटलाला दहा एकरची जागा खरेदी केली विकत घेतली आणि आपल्या सगळ्याची शेतकऱ्याची इच्छा होती अपेक्षा होती तर तिथंसुद्धा उप बाजार समिती आपल्याला उभा करण्याचा प्रयत्न करण्याचं काम करायचं होतं परंतु करोनाच्या संकटामध्ये त्या काळामध्ये आपली वसुली होऊ शकली नाही बाजारामध्ये कुठल्याच प्रकारचा शेतकऱ्याचा माल आला नाही आणि त्याच्यातून जे काही उत्पादन मिळतं ते उत्पादन काही होऊ शकलं नाही म्हणून ते आज आपल्याला पाहिलं का तसंच राहण्याचं काम शंभर टक्के त्याच्यामध्ये त्या ठिकाणी झालं असं वाटतो येणार एकमधून काय तर आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आता एवढा निधी येऊ राहिला आहे म्हणजे मला असं वाटतं पुढच्या आता पाच वर्षाला कुठल्याच प्रकारचा खासदार साहेब तुम्ही निवडून आल्यानंतर काम मात्र कुठल्याच प्रकारचा शिल्लक राहणार नाही याचा मला खात्रीने आता विश्वास वाटतो राज्यामध्ये आपण पाहिलं का एकनाथरावजी साहेब असतील फडणीस साहेब असतील अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली ज्या दिवशी सरकार आलं सत्ता आली त्या तीन वर्षाचा जो काय बॅकलॉग होता तो आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली तो, मार्ग तो बॅकलॉग पूर्ण करण्याचा प्रयत्न केला संग्रामजी नेता आपण पाहिलं का आता त्यांचा जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा निधी मला स्वतः शहराच्या विकासाच्या कामाला आणण्याचं काम त्यांनी केवळ आपण अजितदादाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहिला पंचवीस वर्ष मी आमदार होतो राज्यामध्ये मंत्री होतो परंतु मला एवढा मोठा निधी मला असं वाटतं कुठल्याच प्रकारचा पाहायला मिळण्याचं काम झालं नाही कदाचित मला असं वाटतं की या वेळेला जर कदाचित आमदारकीची संधी मिळाली असती तर मलाही पण हजार पाचशे कोटी रुपये नक्की शंभर टक्के मिळण्याचं काम झालं असतं आता या मोठ्याला हजार कोटी जर त्या मला असं वाटतं मिळतं मिळू राहिले आणि कामाला मदत होती मला असा प्रश्न पडला का अजून दोन पाच वर्ष या सरकारला वाढून द्यावा म्हणजे अजून मला असं वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये निधी येण्याचं काम जम्ब्या होईल आणि मग त्यांना जर मुदतवाढ जर दिली तर एका एका आमदाराला हजार हजार कोटी रुपये मला असं वाटतं का मिळण्याचं काम जम्ब्या त्यामध्ये होत आहे आता आम्हाला त्याचा काही ना काही प्रमाणामध्ये नगर निवारा राहुरी मतदारसंघामध्ये आणि नगर शहरामध्ये खासदार साहेबाच्या प्रयत्नातून त्यांच्या पाठपुरातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी पाया आलेला पाहायला मिळण्याचं काम होत आहे परिमंडळीचा बऱ्याच दिवसापासून आग्रह होता तर आता भानुभव असताना त्या काळात हा रस्ता झाला होता मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले होते मग आमदार साहेबाचा आग्रह होता काकाचा आग्रह होता त्या आग्रहापोटी तुमच्या माध्यमातून आज आपल्याला हा निधी मिळाला आणि आज तुम्हाला सांगतो का त्याचं काम सुरू होऊन लवकरात लवकर पूर्ण होण्याचं काम शंभर टक्के त्या ठिकाणी होईल आता एकच गोष्ट आपण आपल्याकडून करा जो आता आता तुमचा रेल्वेचा जो आपण आता धक्का कुठंतरी आपल्या वेळद घाटामध्ये व्यवस्था करा म्हणजे कांदा आपल्याला बाहेर त्या ठिकाणी पार्सल कशा पद्धतीने पार्ट करता येईल एवढं महत्त्वाचं काम आपण आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून करावा एवढीच अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी करतो आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात थांबलात त्याबद्दल आपल्याला सगळ्याला मनापासून निश्चित यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा